अविष्कार जगताप आणि निवृत्ती बागुल या दोन तरुणांसाठी ऑल इंडिया सेफरर्स युनियनने पुढाकार घेतला होता. हे दोन तरुण अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी इराण येथे शिपवर गेले होते. अशा नवीन तरुणांना शिपवर पाठवतो असे सांगून त्यांना सेल्फ इमायग्रेशन म्हणजेच पीओईच्या माध्यमातून इराण येथे पाठवण्यात आले होते. त्यांच्यासारखे शेकडो भारतीय नाविक अजूनही इराण, मलेशिया, दुबई किंवा सौदी अरेबियासारख्या देशांमध्ये अडकले आहेत, कारण त्यांची शिपिंग एजंटांकडून फसवणूक झाली आहे. अनेकदा बोगस एजंट्सच्या जाळ्यात अडकलेल्या खलाशांना धोकादायक वातावरणात काम करण्यासाठी जहाजावर चढल्यानंतर त्यांचे पासपोर्ट आणि इतर कागदपत्रे जबरदस्तीने सरेंडर करावी लागतात. त्यांनी आवाज उठवला की त्यांच्यावर मारहाण केली जाते. मात्र या भोंगळ खलाशांना गुलामगिरीत ढकलून मोठी कमाई करणाऱ्या या बोगस दलालांवर कारवाई करण्यास कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा कचरतात. कुवेतच्या किनाऱ्यावर एकोणीस जानेवारी रोजी इराणी ध्वजवाहू मालवाहू जहाज बहारेह बुडाले. सात नाविक, ज्यात नाशिकचे दोघे जण होते, अविष्कार जगताप वय वर्ष वीस, निवृत्ती बागुल वय वर्ष पंचवीस आणि पाच इराणी तेव्हा जहाजावर होते, ते बुडाले. अविष्कार आणि निवृत्ती हेच बचावले आणि बोटीतून पळून जाण्यात यशस्वी झाले. कुवेत अधिकाऱ्यांनी त्यांना रुग्णालयात नेले, परंतु नंतर त्यांना ताब्यात घेतले. निवृत्ती बागुलचे आईवडील शेतात काम करतात. या दुर्घटनेत त्यांचे पासपोर्ट आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे हरवल्याचे आम्हाला सांगण्यात आले होते. त्यांच्याकडे संबंधित कागदपत्रे नसल्याने अधिकाऱ्यांनी त्यांना कुवेतमधील तुरुंगात ठेवले होते, असे अविनाशच्या चुलत भावाने सांगितले. अविनाश एजंटच्या म्हणण्यानुसार साहिल पवार याने आविष्कार आणि निवृत्ती यांना एक डिसेंबर रोजी फसवणूक करून दुबईला पाठवले. कोणाशी संपर्क साधावा हे आम्हाला माहीत नाही, तो पुढे म्हणाला. दोघेही गरीब शेतकरी कुटुंबातील आहेत. अविनाश म्हणाले की त्यांनी मदतीसाठी ऑल इंडिया सेफरर्स युनियनशी संपर्क साधला, जे त्यांच्या तात्काळ सुटकेसाठी अधिकाऱ्यांकडे गेले आहे. या संदर्भात भारतीय खलाशांना म्हणजे जगताप आणि बागुल तात्काळ काउन्सलर ॲक्सेस प्रदान करण्यासाठी आणि त्यांच्या तात्काळ मायदेशी परत येण्यासाठी भारतीय मिशनच्या हस्तक्षेपाची विनंती युनियनला केली होती. या विषयावर तुमचा त्वरित प्रतिसाद खूप कौतुकास्पद असेल, असे लिहिलेले पत्र युनियनचे अध्यक्ष संजय पवार यांनी परराष्ट्र मंत्री डॉक्टर जयशंकरजी यांना लिहिले होते. ऑल इंडिया सीफरर्स युनियनचे कार्याध्यक्ष अभिजित सांगळे यांनी त्वरित कुवेतमधील भारतीय दूतावासाशी संपर्क करून सर्वप्रथम त्या दोन खलाशांना ताब्यात घेण्यास सांगितले व नंतर त्यांचे आपत्काल पासपोर्ट काढून त्यांना भारतात परत पाठवण्याची विनंती केली. तसेच अडकलेल्या भारतीय खलाशांच्या मदतीसाठी त्यांनी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाला पुढाकार घेण्याची विनंती केली होती.
या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून अखेर एक मार्च दोन हजार चोवीस या दिवशी नाशिकमध्ये राहणारे ते दोन नाविक मुंबई येथे उतरले व त्यांनी सर्वप्रथम ऑल इंडिया सेफरर्स युनियन चे अध्यक्ष संजय पवार व कार्याध्यक्ष अभिजित सांगळे यांचे आभार मानले. तसेच मुलांच्या कुटुंबियांनी देखील युनियनचे आभार मानून अशीच लोकांची सेवा करत राहा, तुम्हाला खूप आशीर्वाद भेटतील असे सांगितले.
मी संजय वासुदेव पवार, अध्यक्ष, All India Seafarers and General Worker Union. माझ्यासोबत अभिजित सांगळे आहेत, कार्याध्यक्ष आहेत. अ, ही दोन नाशिक सिन्नरमधली एका छोट्याशा खेडेगावातली मुलं जी नाशिकमध्ये अ, नाशिकमधून कुवेत या देशामध्ये रोजगाराच्या शोधामध्ये जहाजावरती होती, त्या मुलांना त्या मुलांचं तिकडे जहाज बुडलं आणि त्याच्यानंतर काही अवैध कृत्यामध्ये ते लोक सामील आहेत की काय अशा तऱ्हेचे चुकीचे आरोप त्यांच्यावरती लावले गेले आणि त्याच्यानंतर ते तिकडे अडकून होते. ही तक्रार ऑल इंडिया सीफेरर युनियनचे कार्याध्यक्ष अ, अभिजितजी सांगळे यांच्याकडे आली. आम्ही आमच्या प्रयत्नांनी कुवेत एम्बेसीशी कॉन्टॅक्ट करून त्यांना आज सुखरूप भारतात आणलेलं आहे.
Bureau report, Panvel Varta news.